श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मित्रांनो, जर तुमचा जन्म 20 जानेवारी ते 18 फेब्रुवारी दरम्यान झाला असेल तर सूर्यराशीनुसार तुमची राशी कुंभ आहे. चंद्रराशीनुसार जर तुमच्या नावाची अक्षरे गु गे गो, सा सी सु से सो आणि दा असतील तर तुमची राशी कुंभ आहे. 2025मधील तुमची कारकीर्द, व्यवसाय, प्रेम जीवन, शिक्षण, कुटुंब आणि आरोग्याचे तपशील जाणून घ्या. तुमच्या राशीत शनीची साडेसातीचा दुसरा चरण चालू आहे. सध्या शनी चढत्या भावात असून शनीचे संक्रमण त्रासदायक असेल, परंतु आपल्याला घाबरण्याची काहीच गरज नाही, कारण गुरुमुळे नोकरी, व्यवसाय, शिक्षण, प्रेम जीवन आणि कौटुंबिक जीवन चांगले राहील. तुमचा भाग्यवान दिवस शनिवार आहे. शुभ रंग काळा, निळा आणि जांभळा आहे. यासोबतच ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करणे तुमच्यासाठी शुभ राहील. आता आपण वार्षिक कुंडली तपशीलवार जाणून घेऊया. कुंभ राशीची शनीची साडेसाती. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीतील शनीची साडेसाती 24 जानेवारी 2022 रोजी सुरू झाली आहे आणि आता ती 3 जून 2027 रोजी संपेल. शनीच्या साडेसातीच्या काळात आपल्या कृतीकडं लक्ष द्या. केवळ तुमची चांगली कर्मे शनीच्या कोपापासून तुमचं रक्षण करू शकतील. सुख समृद्धी. कुंभ राशीच्या लोकांसाठी मार्च 2025 नंतर नवीन कार घेण्याचा योग आहे. जर तुम्ही प्लॉट किंवा घर घेण्याचा विचार करत असाल तर जानेवारी 2025 ते मार्च 2025 दरम्यान केलेले प्रयत्न यशस्वी होऊ शकतात. शुक्राच्या संक्रमणामुळे कार किंवा घर घेण्याचे तुमचं स्वप्न ह्यावर्षी पूर्ण होईल. तुमचं कुटुंब. 2025मध्ये कुटुंबात राहू केतूचा प्रभाव असेल आणि मतभेद होऊ शकतात. घरगुती जीवनात अडचणी येऊ शकतात. त्यामुळे यावर्षी इतरांच्या मताने चालण्यापेक्षा चर्चेतून समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. हे वर्ष कौटुंबिक जीवनासाठी तणावपूर्ण असू शकतं, म्हणून काळजी घेणे. यावर्षी कुंभ राशीच्या लोकांचे करिअर आणि व्यवसाय कसा असेल? 2025च्या सुरुवातीपासून मे महिन्याच्या मध्यापर्यंत गुरु चौथ्या भावात असल्यामुळे नोकरीत बढतीची शक्यता निर्माण होईल आणि मे नंतर बरीच प्रगती होईल. दरम्यान शनीचे संक्रमण परिस्थिती बिघडू शकते. यासाठी तुम्हाला तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल. मे नंतर व्यवसायाचा विस्तार शक्य आहे. परदेशातील व्यवसायात अधिक लाभ होईल. एकंदरीत व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल राहील. अपेक्षित नफा मिळेल. मेपर्यंत तुमच्या योजनावर प्रामाणिकपणे काम करा.
मादक पदार्थ आणि ड्रग्ज आणि खोटे बोलण्यापासून मात्र दूर राहा. नोकरी करत असाल तर यावर्षी तुम्हाला तुमची बोलण्याची पद्धत बदलण्याची गरज आहे, जेणेकरून ऑफिसमधील संबंध सौहार्दपूर्ण राहतील. विशेषतः वरिष्ठांशी बोलताना तुम्हाला विशेष काळजी घ्यावी लागेल. नोकरी बदलायची असेल तर वेळ सामान्य राहील. कोणतीही नवीन जबाबदारी घेताना तुमच्या क्षमतांचं मूल्यमापन अवश्य करा. भावनेच्या भरात वाहून जाऊ नका. कुंभ राशीच्या लोकांच्या शिक्षणाबाबत परदेशात किंवा देशात उच्च शिक्षण घेणारे किंवा स्पर्धात्मक परीक्षा देणारे विद्यार्थी चांगले प्रदर्शन करतील. मे महिन्यात शालेय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगले निकाल मिळतील आणि मे नंतर त्यांना अभ्यासात अधिक रस राहील. कला आणि साहित्याशी संबंधित विद्यार्थ्यांसाठी 2025 हे वर्ष वरदानच ठरणार आहे. एकूणच काय तर 2025 हे वर्ष विद्यार्थ्यांसाठी उत्तम वर्ष असणार आहे. तथापि राहूमुळे तुम्ही तुमच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करू शकणार नाही आणि पंचम भावातील शनीची रास तुमच्या अभ्यासात अडथळा आणू शकते. त्यामुळे रोज हनुमान चालिसाचे पठण करावे आणि ओम हनुमते नमःचा जप करावा व सर्व प्रकारच्या नशेपासून दूर राहा. 2025मध्ये कुंभ राशीच्या लोकांचे विवाह आणि कौटुंबिक जीवन कसे असेल? जर तुम्ही अविवाहित असाल तर यावर्षी तुमचे लग्न होण्याची दाट शक्यता आहे. जरी शनीमुळे मार्चपर्यंत वैवाहिक जीवनात अनेक अडचणी आल्या, परंतु त्यानंतर परिस्थिती सामान्य होईल. जर तुम्ही विवाहित असाल तर तुम्हाला मुलांशी संबंधित चांगली बातमी मिळेल. जोडीदारासोबत लांबच्या प्रवासाचा आनंद घ्याल. राहू आणि केतूमुळे कौटुंबिक जीवनात किरकोळ समस्या उद्भवू शकतात. शनीचा प्रकोप टाळण्यासाठी तुम्ही तुमची कृती शुद्ध ठेवा. कुटुंबातील सदस्यांची काळजी घ्या आणि तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवा. कुंभ राशीच्या लोकांचे प्रेमजीवन. प्रेमजीवनाच्या दृष्टीने बुध आणि शुक्राचे संक्रमण वर्षभर तुम्हाला साथ देत राहतील, ज्यामुळे तुमच्या समस्या देखील सुटतील आणि मेमध्ये तुम्हाला चांगला काळ सुरू होईल. शनीमुळे परस्पर कलह असू शकतो, पण मे महिन्यात गुरु हा कलह दूर करेल. जर तुम्ही मुलगी असाल तर तुम्हाला थोडा धीर धरावा लागेल. जर तुम्ही मुलगा असाल तर तुम्हाला शहाणपणाबरोबरच जबाबदारीनेही नाते आपले जपावे लागेल. समाधानासाठी तुम्ही गुरुला दान देऊ शकता. वर्ष 2025मध्ये कुंभ राशीच्या लोकांचे आर्थिक जीवन कसे असेल?
तुमच्या कुंडलीत बृहस्पती दुसऱ्या आणि 11व्या घराचा स्वामी असेल आणि 2025मध्ये तुमच्या राशीच्या चौथ्या घरातून पाचव्या घरात प्रवेश करेल. हे संक्रमण तुम्हाला सुख आणि शांती तसेच आर्थिक लाभ देईल. यामुळे तुमचे उत्पन्न प्रचंड वाढेल आणि तुमची आर्थिक स्थिती आणखी मजबूत होईल. तथापि वर्षाच्या सुरुवातीपासून ते मे महिन्यापर्यंत धनघरावर राहूचा प्रभाव राहील, तर दुसरीकडे मार्चपासून धनग्रहावर शनीचा प्रभाव राहील. यामुळे पैशांची बचत होणार नाही, त्यामुळे फालतू खर्च वाढेल. त्यामुळे पैसा येताच त्याचे सोन्यात रूपांतर करणे किंवा चांदीची खरेदी करणे अत्यंत चांगले होईल. वर्ष 2025मध्ये कुंभ राशींच्या लोकांचे आरोग्य कसे असेल? वर्षाच्या सुरुवातीपासून मार्च अखेरपर्यंत शनी पहिल्या भावातून दुसऱ्या भावात जाईल. यासोबतच राहूची राशी ही मे महिन्यात बदलेल. हा ग्रह बदल आरोग्यासाठी तुमच्या चांगला मानता येणार नाही, मात्र कोणताही गंभीर आजार होण्याची आपल्याला शक्यता नाही. कुंभ राशीच्या लोकांनो, मे महिन्याच्या मध्यात तुमचे आरोग्य सुधारेल. गुरुचे संक्रमण आरोग्यासाठी सकारात्मक ठरेल. मे 2025पर्यंत तुम्ही स्वतःला निरोगी ठेवल्यास चांगले होईल. मित्रांनो, 2025 हे वर्ष तुम्हाला चांगले जावे याची खात्री करण्यासाठी हे उपाय नक्की करा. 1. शनिवारी आणि अमावस्या दरम्यान काळ्या तिळाचे दान करा. शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. 3. मंगळवारी मारुतीला चोला अर्पित करा. 4. मुंग्यांना दररोज पिठात साखर मिसळून खाऊ घाला किंवा शनिवारी माशांना पिठाच्या गोळ्या खाऊ घाला. अशा तऱ्हेने मित्रांनो, तुमची रास कुंभ असेल तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.